नगर परिषदेची निवडणूक ही अत्यंत चुरशीची होणार आहे अक्रोलमध्ये भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात वाढत आहेत आणि माजी आमदार राम संतपुती यांनी अक्रोलमध्ये बऱ्यापैकी लक्ष घातले आहे तर यावेळी परिवर्तन अटळ आहे का हे आपण वॉर्ड क्रमांक अकरामधील किरण भोसले यांच्याकडून आपण जाणून घेऊया तर पारंपरिक सत्ता ग्रामपंचायत होती आतापर्यंत मंत्रिपाठलाचा सरपंच झालेला आहे तर त्या लोकांचे मत येते ते आम्ही सविस्तरची होत होतो तर आपली नगर परिषद परिषदेमध्ये परिवर्तन होणार तासायला वाटते शंभर टक्के परिवर्तन या अगोदरच्या लोकांनी अकरा नंबर वाटत काय काम हे ते तुम्ही जाणून घ्या आणि नंतर परिवर्तन होईल का नाही हे लोकांच्याच मनातून विचार करून ही वाट कामा अकरामध्ये राहतो अकरामध्ये वृक्षारोपण कोणी केले अकरामध्ये लोकांना पाणी पुन्हा पुन्हा केले अकरा नंबरमध्ये आधार कार्ड कोणी केले संजय गांधी निराधार योजनेची कामं कोणी केले तुमचे ऑनलाईन रेशन कार्ड कोणी काढून दिले आरोग्य विम्याचे कार्ड कोणी वाटप केले आहेत वेळोवेळी काढायला कोणी आंदोलनं केले तर ती फक्त माझा भाऊ आहे म्हणून नाही सांगत सोमनाथ भोसलेने केली त्याच्यामुळं सोमनाथ भोसलेच्या पुढे कुणीही उभा राहू द्या शंभर टक्के जनतेच्या प्रेमावर विधानसभेच्या पराभवानंतर राम तास मोदी यांनी वैयक्तिक लक्ष घातलेलं आहे तरी सुद्धा इतकी नाही परिवर्तन ही आहे आकडूशच्या जनतेचं आमच्यावर प्रेम आहे आणि ते प्रेम स्थानिक म्हणून आमच्यावर कायम राहील असं त्यांच्या लोकांचं मत की कोणते पाटण्यापैकी काही जर म्हणतात आणि जनतेचं पण मत आहे की आमचे पाठवले काय ब्रॅड आहे आणि ते ब्रँड कायम राहणार मग तुम्ही कसं म्हणू शकता की त्यांच्यामध्ये परिवर्तन होईल जे लोक मुस्लिम आहेत सरकारचे जे शाही आहे जे लोकांचे स्वतःचा स्वार्थ आहे ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतले असून लोक म्हणतात की परिवर्तन होणार नाही पण श्रम करतात कष्ट करतात तर्स्करत त्यांना यातना होत आहेत त्यांना जाऊन विचारा की परिवर्तन होणार का नाही नगरा देखील भाजीची सुरू असतो पूर्ण करता वेळी म्हणत होता की तुम्ही जर यादल तर ही भाज्यांची ही माहिती फाटांची सत्ता येणार सैनशील माहिती होणार मग अचानक तुम्हाला असं परिवर्तन होऊ शकतं असं का वाटतं त्यावेळेची परिस्थिती त्यावेळेस आमदार शरद पवार साहेब यांच्यामुळं एक ठराविक वर्ग होता की त्यांनी भाजपच्या विरोधात मतदान केले आज परिस्थिती अशी आहे की गाव लेवलला काम करणारा कार्यकर्ता ह्याला भाजपने निवडलेला आहे आणि अशाच लोकांना भाजप तिकीट देणार आहे पाया पडणारा गुजरेगिरी करणाऱ्याला भाजप तिकीट देणार नाही आणि मोहिते पटेल नगर परिषदेत सत्ता कोणाची सत्ता मोहिते पटेल गटाची आता बरेच जण म्हणतात की आक्रोज मध्ये परिवर्तन करणार भाजपची ताकद वाढलेली आहे आणि बऱ्यापैकी भाजपमध्ये कार्यकर्त्यांनी पण प्रवेश केलाय रामभाव सातपुते यांनी स्वतः लक्ष घातले आणि आम्ही अकलूज नगर परिषदेवर भाजपचा झेंडा फडकवणार असं म्हणते ते मग तुम्हाला कशानं वाटते भाजपच्या मोहिते पाटलांची सत्ता येईल पहिल्यापासून मोहिते पाटलांची सत्ता ही आणि त्यांची जे येणार आहे आणि त्यांचं कार्य आहे चांगलं इथं सुखसुविधा व्यवस्थित आहेत आता आपण अकरा नंबर वार्डमध्ये आहे तिथं सुद्धा रोड बीड तुम्हाला दिसेल कसं आहे साईडला ते सगळं त्यामुळे त्यांची जे जाणार अकरामधून कोण आहेत उमेदवार अकरामधनं आता नाशिकाबा इच्छुक आहेत मोती पाटील गटात सोमनाथ भोसले कोणाची सत्ता येईल इथं फक्त मोहिते पाटील परिवार तुम्हाला परिवर्तन नको आहे का नाही नाही ना, आम्ही पहिल्यापासून म्हणजे विकास बघत बघतोय ना विकासा चालले ना आता सत्ता महाराष्ट्रात भाजपची आहे आणि इथं जर सत्ता आली मोहिते पाटलांची पुन्हा मग निधी कसा येणार मग निधी पाहिजे लोकांना विकास करण्यासाठी त्याच्यासाठी तुम्हाला भाजप नको असं का वाटावं म्हणजे भाजप नको का तुम्हाला निधीसाठी तरी नाही पण सर्व मग ते सर्व सरकार कुठलं असेल पण विकास प्रत्येक गावाचाच झाला पाहिजे ना निधी भाजप निधी कुठलंही सरकार घेऊ द्या हा निधी हा म्हणजे गव्हर्नमेंटचा निधी सगळ्या सगळ्या सारखं धरलं जाई ना प्रचार असा पण केला जातोय की महाराष्ट्रात भाजपचं सरकार आहे आणि निधीसाठी तरी अकोली नगर परिषदे जर सत्ता आली तर विकास चांगल्या पद्धतीने होईल सत्ता नसताना सुद्धा नगरपालिकेत जवळजवळ दोनशे दो दो कोटीची कामं आली तिचकी पाणी पुरवठा विभागाची म्हणजे जो त्यांनी आता जी ब्रह्माचा भोपळा जे हे झालेला आहे ते फुटणार असं वाटतंय भाजपचा भाजपचा फुटणार हा कसं होईल किती त्यांच्या जागा येतील जागा त्यांच्या सांगूच नाही कारण का तेरा प्रागात आहेत जवळजवळ सव्वीस उमेदवार आहेत ते सव्वीस सगळे मोहिते पाटलाज येतील सव्वीसच्या सव्वीस आणि नगराध्यक्ष बी आमचं जाणार मोहिते पाटलाच मोहिते पाटलांची सत्ता यावी असं का वाटतं तुम्हाला परिवर्तन नको आहे का आता यंग सगळे सगळ्या महाराष्ट्राचे लोक भाजपमध्ये चालले आहेत बऱ्यापैकी ताकद वाढलेली आहे आक्रूजमध्ये पण भाजपची ताकद वाढलेली आहे आणि राम रामसातपुते यांनी विधानसभा निवडणुकीत आठ हजार मतदान आक्रुजमधून घेतलं होतं मग त्यांचं वाढलेलं मतदान जर बघितलं तर तुम्हाला वाटत नाही ना, का ना। हो ना, ते येतील म्हणून नाही नाही मोहिते पाटील सर असं बी आमच्याकडनं परिवर्तन होत आम्हाला आम्हाला निसाखरे करते तीस काही जरी काम असलं तर आमचं नडत नाही त्यामुळे मोहिते पाटील शहरा काल आम्ही मध्ये फिरलो काय जणांचं मते रामसात पुतीकडे गेलं का लगेच कामं होतात मोहिते पाटलांकडे गेलं बी काम होते भ्रम आहे लोकांचा आमचं मोहिते पाटील सर अकलोज नगर परिषदेत भाजपचे सत्ता येईल बनते ते तुम्हाला काय वाटतं मोहिते पाटलांची यावी का भाजपची यावी आम्हाला काय सगळी सारखी तुम्ही काय ती काय एकच आपण हा आम्ही काय गरीब रोज केल्याशिवाय आम्हाला खायला नाही घर लावली दोन्ही वेळेला पत्र दिलं आमचं लिकरू बाड्यानं आहे अजून आम्हाला पत्रा सुद्धा बघायला आहे अजून नुसतं अँगल पोरानं टोकून ठेवले चला तुम्हाला धावतो तिथं राहू बाड भरायची ऐपत हायका सुंद कामाला जात होती गाडीनं उडवली दोन वर्ष झालं घरात बसून हाया काय करावं लागलं आम्ही कुणाचं काय ना तुम्हाला काय फरक पडणार नाही फरक कसा पडत नाही काय सगळी सारखीच म्हणले की आम्हाला काय कुणी आम्हाला जरा बाबा तुम्हाला दहा पाच पानं कोणाला देऊ आम्ही का हायाडणी करत बसते ती माणसं कामा पुरत जवळ जाते ती माणसं असणी काम दहा महतील अकरा बाळासणी आम्हाला होत आहे का तर राणा माळातलं तरी जातो लंगडत तुम कोणी जर असलं तर तुमचा प्रश्न काय सुटत नाहीत मग आता कोण पाहिजे मोहिते पाटलांनी पुढाकार घ्यावा असं वाटतंय का रामसातपुते पुते भाजपचे आहे तिथे लक्ष घालावं चांगला आमचं करेल त्याला आम्ही देऊ आता दोन डिसेंबरला अकलूज नगर परिषदेचं मतदान होणार आहे तर भाजपची बऱ्यापैकी ताकद वाढलेली दिसून येते आणि भाजपची दावा करतात की आम्ही आकडूज काबीज करणार आकडूज नगर परिषदेवर आमचा झेंडा फडकवणार तर काय वाटतंय नक्कीच आता लईच भाजप ताकतीनं आतापर्यंत सगळ्या ताकदीनं करते पण तसं बी मोहिते पाटील बी आहे घरांना की ती बी ताकतीनं करते ती पण सांगू शकत नाही की नेमकं कोणाचा झेंडा पडकेल पण हे आपल्या गावाचा विकास आहे है। तर ह्यांची ह्यांना माझी विनंती आहे की गावात आतापर्यंत कोणी विकास केला नाही सगळी मानते ती पाच वर्ष येऊन की बाबा मला विकास करायचा आहे विकास करायचा पण विकास कोण नाही कोणी बी होऊ द्या जे मोहिते पाटलांचं होऊ द्या नाही तर भाजपचं होऊ द्या पण आम्हाला त्यांच्याकडं एकच अपेक्षा आहे की अकलूजचा विकास व्हावा जन्मत जाणून घेतली की अकलूज नगर परिषदेवर सत्ता कोणाची येणार काही लोकांचे म्हणणं आलं की भाजपची येईल काही लोकांचं म्हणणं आलं की मोहिते पाटलांची सत्ता कोणीही हलवू शकत नाही पण एकंदरीत परिस्थिती बघितल्यानंतर असं कळून आलं की या भागात मोहिते पाटलांचा जरा जादा जोर असल्याचं दिसत आहे कॅमेरामन सुनील ओवाळ यांच्यासह गौतम भांडारे बंडखोर न्यूज